अचानक गौतमला जाणवले की तो फारच आपल्या ओल्या अंगाने आपणास चिटकून चालत आहे व खांद्यावर ठेवलेला त्याचा हात पण खूप जड होत होता. गौतमला खूप वाटू लागलं, चला दिवसभरच्या कामाने आपण थकलेलो आहे म्हणून तसं वाटत असेल. आणि चालताना त्याने त्याच्या सर्व अंगाचे ओझे गौतमच्या अंगावर टाकले. खांद्यावर हात ठेवला त्यांना एवढं ओझं टाकले, गौतमला भीती वाटायला लागली, बापरे किती वजनदार माणूस आहे हा ना. गौतम विचार करू लागला की काय करा, का माणसाचे एवढं वजन यायचं. आणि पाऊस जोरात सुरू झाला. गौतम आता गौतमला आता चालणे मुश्किल झाले. तो म्हणाला, भाऊ तू तुझा हात माझ्या खांद्यावरून काढ आणि थोडंसं बाजूने चाल, माझ्या अंगावर काय एवढं वजन टाकतोय आणि ते तुमच्यामुळे मला चालता पण येत नाही, थोडा सुटा चाल ना भाऊ. तो एकदम जोरात हसला. त्याचे हसणे एकदम बेसूर झाले. बापरे, गौतम एकदम घाबरला आणि त्याने त्याच्या खांद्यावर.